हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे शुक्रवार आणि आज माझा तर शेवटचा शुक्रवार आहे, तर उद्यापन करायचे, त्याचीच आज तयारी काय असेल तर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर आज सगळं सकाळ सकाळी छान अशी बघा सगळं पुसून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग इथं रांगोळी काढली, हळदीचं लेपन वगैरे करून आहे ना रांगोळी काढलेली आहे इथं आणि छान आवरले. आणि इशू, हर्षू आणि फौजी तिघे जण गेलेले आहेत सामान आणायला, म्हणजे नारळ फुलं वगैरे राहिलेली आहेत, म्हणलं ताजं ताजं आणावं केळी वगैरे वाटण्यासाठी, तर ते आणायला गेलेले आहेत. आणि आपली गाडी तुम्हाला सांगायचं राहिलं की गाडी जी आहे तर ती मागवलेली आहे घरून, दादांनी दिली तिकडून सगळी प्रोसिजर करून पाठवून. मग इथं फौजींनी आणली काल. तर कारण इथं मार्केटला लांब जावं लागतं, त्याच्यामुळं मग चालत जायला तर शक्यच होत नाही. म्हणजे जातो आम्ही, पण असं अर्जंटली जायचं असेल तर मग गाडीच लागते कुठं, इथं सगळं जवळ नाही आहे काय सुद्धा, सगळं लांबच आहे. तर मग गाडी आणलेली आहे, तर ते गेलेत गाडीवरती, तुम्हाला पण दाखवते खाली. इव्हिनिंग चार वाजलेले आहेत आणि आता मी आहे ना खिरीची तयारी करायला घेतलेली आहे. तर तुपामध्ये आधी तांदूळ आहेत ना छान भाजून घेणार आहे पर्यंत, आणि नंतर मग मिक्सरला काढून घेणार आहे आणि नंतर दूध मग तापायला ठेवायचं. आता तांदूळ आहेत ना चांगले लाल होईपर्यंत बारीक गॅसवरती भाजून घेते. ना लाल होईपर्यंत भाजून झाले, थंड झाले की आता मिक्सरमधनं काढून घेते. आणि ड्रायफ्रूट बारीक कट केले होते तर ते आता तुपामधनं फ्राय करून घेते थोडेसे, म्हणजे छान फ्लेवर येतो त्याचा. मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले मी. आणि हे दूध जे आहे तर ते आता पूर्ण थोड्या वेळ ती म्हणजे उकळी आली की त्याच्यानंतर आणखीन थोड्या वेळ तापू द्यायचं, आटू द्यायचं. आणि ड्रायफ्रूटमध्येच मी प शे ही काय म्हणतात खोबरे आहेत ना आपले, खोबरं खिसून भाजून टाकलेले ते तुपामध्ये, हे पण ठेवलेले आणि खाली ड्रायफ्रूट आहेत. आणि इकडं आपला हा तांदूळ जो आहे तर तो बारीक केलेला आहे. तर आता दूध उकळू देते. दूध उकळत आलेले त्यामध्ये ना आता वेलची पूड करून घेतलेली तीन चार इलायचीची, तर ती टाकून घेते आणि आता छान मिक्स करते.
Mummy. Mummy.
तर उकळत आलेले दूध उतू जायच्या आधी त्यामध्ये ना तांदूळ घालून घेते आणि नंतर मग एकदम शेवटीला आपल्याला साखर घालायची याच्यात.
थोडंसं आणखीन आटू देते ह्याला. त्याच्यामध्ये मी तांदूळ पण घातलेत, ड्रायफ्रूट आणि नारळ आपला खिसून भाजला होता तो पण घातलेला आहे आणि साखर पण घातलेली. तर बारीक गॅसवरती ना आपल्याला पंधरा वीस मिनटं अशीच आता शिजवून घ्यायची खीर आणि सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग खाली चिटकल म्हणून. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि हे बघा आपली छान अशी खीर झालेली तयार. थोड्या वेळानंतर आणखीन थोडीशी घट्ट होईल. आता जरा गरम आहे ना, झाकून ठेवतो. आता हे थोडंसं डेकोरेशन करावं म्हटलं, त्यासाठी हे माळा आणि हे पडदा आणलाय मी इथं आणि हे वाणाचं सामान जे आहे ना तर ते इथं ठेवून देते देवापाशी. आता थोडंसं डेकोरेशन करून घेऊ, कसं वाटेल काय थोडंसं लावल्यानंतर दाखवते तुम्हाला. थोडंसं असं डेकोरेशन केलंय थोडंसं आणि त्याच्यानंतर मग इथं पूजा मांडून घेतलेली आहे. आता पूजा आरती वगैरे करून घेते. म्हटलं तुम्हाला थोडंसं दाखवावं आणि त्याच्यानंतर मग आणि इथं पण देवाला फुलं वगैरे वाहिली, इथं पण एक दिवा लावून घेतलेला आहे.